मविआ आणि महायुतीमध्ये फोटो युद्ध पाहायला मिळतंय. समित कदमचे राजकीय नेत्यांबरोबरचे संबंध आहेत. सत्ताधारी आणि विरोधकांकडून आता फोटो प्रसिद्ध करण्यात येत आहेत. समित कदम हे नक्की कोणाच्या जवळचे आहेत याकडे आता यावर आता प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातोय, कारण दोन्ही मविआ आणि महायुती या दोघांकडून सुद्धा आता हे फोटो प्रसिद्ध केले जात आहेत. फोटो युद्ध कुठेतरी आता हे समोर येते. आपण एकीकडे पाहतोय महायुती सोबत सुद्धा समित कदम यांचे फोटो आहेत, तर या ठिकाणी शरद पवार यांच्या सोबत सुद्धा ते बसलेले आहेत. त्याच्यामुळे समित कदमचे राजकीय नेत्यांबरोबर संबंध आहेत. सत्ताधारी आणि विरोधकांकडून हे फोटो आता प्रसिद्ध केले जात आहेत. अनिल देशमुख यांच्या आरोपांनंतर आता सध्या मविआ आणि महायुतीमध्ये हे फोटो युद्ध सुरू झालेलं आहे.